शिवछत्रपतींची अतीव धाडसी मोहीम म्हणजे सुरतेवरील स्वारी. थेट औरंगजेबाच्या मुलखात घुसून त्याच्या सर्वात धनसंपन्न शहरावर केलेला हा हल्ला, एकदा नव्हे दोनदा केलेला. यामध्ये अमाप धन शिवरायांना प्राप्त झाले. पण या मोहिमेला सुरतेची लूट म्हणावे, vasuli म्हणावी, khandani म्हणावी की नुकसान भरपाई म्हणावी यावर मतभेद आहेत. जाणून घेऊयात तो प्रकार काय होता हे खुद्द शिवरायांच्याच शब्दांमधून, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत शहर लुटले हे वाक्य ऐकले की अनेक शिवराय भक्तांची, इतिहासप्रेमींची एक वेगळीच प्रतिक्रिया असते. ते म्हणतात, शिवरायांनी सुरत लुटले असे म्हणू नका, कारण त्यामुळे महाराज लुटारू होते असा अर्थ निघतो. त्याऐवजी रक्कम वसूल केली, नुकसान भरपाई करून घेतली, शत्रूंनी लुटून नेलेले धन परत मिळवले, khandani घेतली असे म्हणावे. पण जेव्हापासून शिवछत्रपतींच्या महान कार्यावर पुस्तके लिहिली जाऊ लागली तेव्हापासून, म्हणजे अठराशे सव्वीस साली जेम्स ग्रँट डफने लिहिलेल्या हिस्टरी ऑफ the Marathas या पुस्तकापासून ते आजतागायत जेवढे मान्यवर थोर आणि प्रसिद्ध इतिहासकार होऊन गेलेत आणि जे आजही हयात आहेत ते सर्व लेखक महाराजांनी सुरत शहर लुटले असा शब्द प्रयोग करतात. यामागे कारण तरी काय आहे? आपण असे करू, हे सर्व शिवचरित्रावरील इतिहास ग्रंथ तात्पुरते बाजूला ठेवू, कारण यामध्ये जे लिखाण आहे त्याचा आधार आहे मूळ कागदपत्रांमधील वर्णने आणि त्यामधून समोर येणारे पुरावे. तेव्हा जास्त महत्त्व आहे ते अर्थातच शिवकालीन पुराव्यांना. म्हणजे आता आपल्याला काय केले पाहिजे तर ते मूळ पुराव्यांच्या मधील लिखाण काय आहे ते जाणून घेतले पाहिजे, तरच लूट हा शब्द योग्य आहे की नाही हे आपल्यासमोर येईल. आता अशा प्रकारच्या ऐतिहासिक पुराव्यांच्या मध्ये तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे महाराजांच्या शत्रू पक्षातील लोक, म्हणजेच मोगल आणि आदिलशाही सल्तनतीमधील लेखक, तसेच त्यावेळी भारतात असणारे इंग्रज, डच वगैरे युरोपियन लोक याबद्दल काय लिहितात. हे सर्वजण शिवरायांच्या तडाख्यांनी हैराण झालेले, शिवरायांच्या यशाने मनोमन जळफळणारे आणि त्यांच्या झालेल्या नुकसानामुळे शिवरायांच्यावर चिडून असत. दुसरा प्रकार म्हणजे खुद्द शिवरायांच्या पदरचे अधिकारी आणि स्वराज्यातील इतर व्यक्ती काय म्हणतात तो. हे सर्व शिवरायांच्या पदरचे निष्ठावंत आणि स्वराज्याचे अभिमानी लोक होते, म्हणूनच यांचे लिखाण पहिल्या प्रकारापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. या दोन्ही प्रकारांच्या पेक्षा सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे खुद्द शिवछत्रपती या प्रकाराला काय म्हणतात, कारण ती कृती स्वतः शिवरायांनी केलेली आहे. त्यामुळे इतर कुणी काहीही म्हणत असले तरी या बाबतीत शिवराय स्वतः जो शब्द वापरतात तो शब्दच या विषयाला पूर्णविराम देणारा ठरणार. म्हणजे त्या पलीकडे कुणी स्वतःची अक्कल चालवायचा प्रश्नच येत नाही. शिवरायांनी जे म्हटले असेल तेच अंतिम सत्य.
पण दुर्दैवाने या विषयावर ज्या चर्चा होत आहेत त्यातून नेमका हाच शिवराय स्वतः काय म्हणतात हा मुद्दा मात्र दुर्लक्षित राहिलेला आहे. तोच आज या भागातून तुमच्यासमोर पुराव्यासह येत आहे. सर्वात आधी आपण लुटणे किंवा लूट करणे या शब्दाचा अर्थ पाहूया. लुटणे म्हणजे एखाद्याकडून किंवा एखाद्या ठिकाणातून बळाचा वापर करून जे आपल्या मालकीचे नाही दुसऱ्याच्या मालकीचे आहे ते जबरदस्तीने हस्तगत करणे, हिरावून घेणे, घेऊन जाणे. चला आता आपण पुराव्यांच्या मधूनच सुरतेची लूट, vasuli, khandani की नुकसान भरपाई हे समजून घेऊयात. महाराजांच्या सुरत मोहिमेबद्दल त्यावेळी सुरतमध्येच असलेले डच लोक त्यांच्या वृत्तांतामध्ये लिहितात, मध्यान्हाला जाळ सुरू झाला, लुटारू लोक टोळ्यांनी फिरू लागले, जकात घर प्रथम लुटले, कोणीच प्रतिकार करण्यास राहिले नाही, यामुळे विस्तव व लूट बेफाम फैलावली, द्रव्याबद्दल डचांनी नकार दिला, लूट व जाळपोळ चालू राहिली. आता आपण पाहिले ते मूळ डच भाषेतील वर्णनाचे मराठी भाषांतर आहे. यामध्ये लूट आणि लुटारू हे शब्द वापरलेले आहेत. शिवरायांच्या स्वारीच्या वेळी सुरतेमधील इंग्रजांच्या मूळ इंग्रजी पत्रातील आणि वृत्तांतामधील वाक्ये अशी आहेत. Shivaji fall upon the town of Surat, robbed Virji Hora, plundered and dug their houses. That night the rogue got into the town and began to set it on fire and fell to plundering. The governor left the town to be plundered. Shivaji was coming down with an army upon Surat to pillage the city. इंग्रजांच्या या लिखाणातील robbed, plundered, pillage या सर्व शब्दांचा अर्थ एखाद्याकडून किंवा एखाद्या ठिकाणातून बळाचा वापर करून जबरदस्तीने मालमत्ता काढून घेणे असा आहे. हे शब्द विशेष करून युद्धाच्या वेळी केलेल्या अशा प्रकाराला वापरले जातात. याला समानार्थी नेमका मराठी शब्द आहे लुटणे. थोडक्यात डच आणि इंग्रज शिवरायांनी सुरतेची लूट केली, सुरत शहर लुटले असेच म्हणतात. हे झाले युरोपियनांचे वृत्तांत. आता विजापूरच्या आदिलशाहीतील तत्कालीन लेखक काय म्हणतात ते बघा. अली आदिलशहाचे चरित्र वर्णन करणाऱ्या अलीनामा या ग्रंथातील मजकूर असा आहे. अशा सुरतेवर शिवाजीची नजर जाताच त्याने तिला लुटण्याची इच्छा केली. एका घटकेत त्याने सुरतेला साफ केले आणि मिळाली ती लूट घेऊन तो परत आपल्या स्थानी आला. बुसातीन उस सलातीन हा ग्रंथ आपल्याला सांगतो, शिवा यांनी आपण खुद्द जातीने आपली राक्षसासारखी फौज घेऊन सुरतेचे बंदर फार भरवस्तीचे व तसे बंदर दुसरे या पृथ्वीत नाही असे फार चांगले बंदर आहे, त्या बंदरावर जाऊन हल्ला करून छापा घातला. साधेपणाचा भाव दाखवून बहुत हुशारीने त्या बंदरात शिरून त्या बंदरातील सर्व मालमत्ता, सोने, रुपे वगैरे लुटून स्वच्छ केर काढून निर्मळ करीतात, त्याप्रमाणे ते बंदर लुटून साफ केले.
आता ज्याच्या मालकीचे सुरत बंदर महाराजांनी साफ केले त्या औरंगजेबाच्या पदरचे लेखक याबद्दल काय लिहितात ते नक्कीच महत्त्वाचे आहे, कारण नुकसान औरंगजेबाचे झालेले आहे. औरंगजेबाच्या दरबारातील अखबार म्हणजे दैनंदिन घडामोडीचे रिपोर्ट असत. शिवरायांच्या सुरतवरील पहिल्या स्वारीबद्दलचा हा अखबार असा आहे. सुरत येथील वाकनीसाने हुकुमाप्रमाणे चौकशी करून कळविले की तेथील लुटीत रोख रक्कम, पोवळी वगैरे जिन्नस मिळून त्रेपन्न लाख रुपयांची रक्कम शिवाच्या लोकांनी नेली. एकूण लूट सहासष्ट लाख रुपये झाली. मासिरे आलमगिरी या औरंगजेबाचे चरित्र वर्णन करणाऱ्या ग्रंथाच्या इंग्रजी भाषांतरात सुरतवरील शिवरायांच्या दुसऱ्या मोहिमेचा वृत्तांत असा दिला आहे. It was learnt that on Sunday the second October sixteen seventy the accursed Shiva had attacked Surat, burnt and plundered the town for some hours and then returned. म्हणजे त्या निंद्य शिवाने सुरतेवर हल्ला केला, काही तास ते शहर जाळले आणि लुटले आणि त्यानंतर तो परत गेला. औरंगजेबाच्याच पदरचा लेखक भीमसेन सक्सेना याच्या तारीखे दिलकुशा या ई पुस्तकाच्या भाषांतरात Shivaji in a fit of fury went and plundered the fort of Surat असे वर्णन आहे. म्हणजे शिवरायांनी सुरत शहर लुटले असे यात वर्णन आहे. या सर्वाचा सारांश काय, तर औरंगजेबाच्या दरबारातील लेखक शिवरायांनी सुरत लुटली असेच म्हणतात. इथे मध्येच एक बाब आवर्जून सांगतो. हे जे सर्व मजकूर आपण आतापर्यंत पाहिले त्यामध्ये सर्वत्र शिवरायांचा उल्लेख शिवा शिवा असा एकेरीच आलेला आहे, कारण हे लिखाण करणारे सर्वजण शिवरायांच्या शत्रू पक्षातील आहेत. तोच मजकूर मी आहे तसा वाचून दाखवला आहे, पण काही शिवराय भक्तांना हा एकेरी उल्लेख सहनच होत नाही. त्यांनी हे लक्षात घ्यावे की ही वाक्य माझी नाहीत, त्या त्या लेखकांचे आहेत. त्यामुळे उगीचच मला तुम्ही शिवरायांचे नाव नीट घ्या असला उपदेश करू नका. याही पुढे जाऊन आणखी सांगतो, आदिलशाही आणि मोगली लेखकांनी शिवरायांचा उल्लेख अत्यंत घाणेरड्या शब्दात शिव्या शापांसह अनेकदा केलेला आहे. त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी करेनच, कारण त्यातूनच शिवरायांच्या प्रचंड यशामुळे त्यांच्या सर्व शत्रूंचा कसा आणि किती जळफळाट होत होता हे तुम्हा सर्वांसमोर येईल. त्यावेळी सुद्धा मी ते फक्त वाचून दाखवले म्हणून ती वाक्य माझीच आहेत असे समजून मला दोष देऊ नये. चला आता मुख्य विषयाकडे वळूया. आतापर्यंत आपण पाहिले की शिवरायांच्या शत्रूंनी सुरत प्रकरणाबद्दल शिवरायांनी सुरत शहर लुटले असे शब्द वापरलेले आहेत. आता शिवरायांच्या पदरी अधिकारी असलेले लेखक त्यांचे स्वामी असलेल्या शिवरायांच्या सुरत मोहिमेचे वर्णन कसे करतात ते पाहूया. शिवरायांचे एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस त्यांच्या एक्क्याण्णव कलमी बखरीत लिहितात, त्या उपर शिवाजी राजे खुद्द फौज घेऊन जाऊन सुरतेचा पुरा लुटीला, एकूण एक घर लुटिले, मत्ता बहुत सापडली. शिवरायांच्या सभेतील एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद त्यांच्या सभासद बखरीमध्ये लिहितात, तो इतक्यात सुरतेहून पाळती बहिर्जी जासूद आला की सुरत मारिल्याने अगणित द्रव्य सापडेल. यानंतर महाराजांना सुरतेत कोणकोणते मौल्यवान जिन्नस मिळाले त्याची यादी देऊन सभासद लिहितात, असे शहर दोन दिवस अहोरात्र लुटिले. महाराजांच्या इतर स्वाऱ्यांबद्दल सुद्धा सभासद बखरीमध्ये पुढील मजकूर आहे. बसनूर शहर मारिले, एक दिवस शहर लुटून फन्ना केले. जैसी सुरत मारून मालमत्ता आणली त्याप्रमाणे खासा राजी यांनी अवघे लष्कर घेऊन जालनापूर मोगलाईत त्यास वेढा घातला, पेठा मारिल्या, शहर लुटून फन्ना केले. शिवभारत या शिवरायांच्याच आज्ञेने लिहिल्या गेलेल्या संस्कृत ग्रंथात शिवरायांचे राजकवी परमानंद उंबरखिंडीच्या लढाईबद्दल लिहितात, अभयम यावदायाती तावद यवन सैनिकः युद्धंतः शिवसैन्येन लुंठिताश्चाव कुंठिता. म्हणजे लढणाऱ्या त्या यवन सैनिकास अभयदान येईपर्यंत शिवरायांच्या सैन्याने लुटले आणि चारी बाजूंनी कोंडले. इथे लुटले शब्दासाठी संस्कृतमध्ये लुंठिता हा शब्द वापरलेला आहे. शिवरायांनी ज्या शहरांवर अकस्मात हल्ला करून तेथून धनसंपत्ती हस्तगत केली त्याचे वर्णन करताना खुद्द शिवरायांच्या पदरच्या तीन व्यक्ती शिवरायांनी शहरे लुटली असेच म्हणतात. सुरत शहर लुटले हे वाक्यनवीस आणि सभासद आपल्याला सांगतात. शिवरायांच्या इतिहासाचे एक अस्सल साधन मानल्या जाणाऱ्या जेधे शकावलीमध्ये शिवरायांच्या अशा मोहिमांच्या बद्दल अनेक नोंदी आहेत. त्यात शिवरायांनी वैशाख मासी जुन्नर लुटले, राजश्री स्वामींनी निजामपूर लुटिले, राजांनी जाऊन जालनापूर लुटिले या नोंदींच्या बरोबरच पौष मासी वद्य चतुर्थीस जाऊन सुरत लुटिले आणि कार्तिक सुध प्रतिपदेस सुरतेस जाऊन शहर लुटिले अशा दोन नोंदी आहेत. आतापर्यंत आपण पाहिले ते सर्व पुरावे शिवरायांनी सुरत शहर लुटलेच होते असेच सांगत आहेत. पण आता यापुढे जे पुरावे आपण पाहणार आहोत ते सर्व पुराव्यांच्या मध्ये अस्सल समकालीन आणि सर्वोच्च पुरावे आहेत. हे पुरावे म्हणजे खुद्द शिवछत्रपतींची दोन पत्रे आहेत. त्यातून शिवराय शत्रू शहरातून बळाचा वापर करून धनसंपत्ती हस्तगत करण्याला कोणता शब्द वापरतात हे आपल्यासमोर येईल आणि या विषयाचा शेवट होईल. यातील पहिले पत्र शिवरायांनी जिजाऊंना सोळाशे चौसष्ट साली लिहिलेले आहे. कोकण प्रांतातील महाराजांची मोहीम आणि मुधोळकर बाजी घोरपड्यांच्या वरील हल्ला याचे वर्णन यात स्वतः शिवरायांनी केलेले आहे. यातील महत्त्वाची वाक्ये अशी आहेत. बाजी घोरपडे पुढे मुधोळास घरी काही जमेती नसी आले हे कळताच आम्ही तेच क्षणी स्वारी केली. त्यांचा प्रांत लुटून तळपट जान करून ठानियास जेरदस्तीत आणिले, बाजी मारिले व कित्येक खासे लोक पडिले. या प्रकारे तो प्रसंग करून लुटून फस्त केले. यानंतर खवास खान पुढे आला पाहून त्याचवर चाल केली, ते मारीत लुटीत गर्दी केली. शिवरायांचे दुसरे पत्र सोळाशे ऐंशीच्या जानेवारीमधील आहे.
हे पत्र शिवरायांनी त्यांचे सावत्र बंधू तंजावरचे एकोजीराजे भोसले यांना लिहिलेले आहे. यामध्ये दिलेर खानाला आपण शह कसा दिला, जालनापूरवर मोहीम कशी केली, औरंगाबाद जवळची लढाई अशा अनेक प्रसंगांचे वर्णन स्वतः शिवरायांनी केलेले आहे. त्यातील महत्त्वाची वाक्ये अशी आहेत. जालनापुरास म्हणजे औरंगाबादेहून चार गावे ते जागा शहजादा असता त्याचा हिसाब न धरिता पेठ लुटली, सोने रुपे हत्ती घोडे याखेरीज मत्ता बहुत सापडली. औरंगाबादेहून रणमस्त खान व बाजे उमराऊ अली खान घेऊन सात आठ हजार स्वारानिसी येत होते. त्यासही मारीत गर्देस मेळवीत पिटीत औरंगाबाद पावेतो नेले. कित्येक शहरे लुटीता देश खराब करीत परतोन येऊन गनिमास घेरून बैसले. हे वर्तमान. आता यातून स्पष्टपणे समोर येणारी बाब म्हणजे जालन्यावर आणि औरंगाबाद परिसरातील इतर शहरांच्यावर हल्ले करून मौल्यवान जिन्नस बळाचा वापर करून हस्तगत करण्याच्या कृतीला स्वतः महाराजच लुटले हा शब्द वापरतात. जो प्रकार महाराजांनी या इतर शहरांच्या बाबतीत केला तोच प्रकार त्यांनी सुरतेच्या बाबतीत सुद्धा केला होता. सुरतेवर सुद्धा हल्ला करून तेथील मौल्यवान जिन्नस महाराजांनी बळाचा वापर करूनच हस्तगत केले होते. यामुळेच शिवरायांनी सुरत लुटली हेच वाक्य महाराजांच्या आपण पाहिलेल्या दोन पत्रांमधील स्वतः महाराजांच्या वाक्यामुळे अगदी अचूक आणि योग्य ठरते. आता एक दोन मुद्दे मांडतो. vasuli म्हणजे एखाद्याला उधारीवर किंवा कर्जाऊ दिलेली रक्कम किंवा वस्तूचा मोबदला परत मिळवणे. नुकसान भरपाई मिळवणे म्हणजे एखाद्यामुळे आपले काही नुकसान झाले तर त्याची भरपाई त्याच्याकडून वेगवेगळ्या मार्गांनी करून घेणे. khandani म्हणजे एखाद्याचे संरक्षण करण्याच्या बदल्यात किंवा त्याला त्रास न देण्याच्या, त्याच्यावर हल्ला न करण्याच्या बदल्यात त्याच्याकडून ठराविक रक्कम ठराविक काळाने घेत जाणे. काही जण समजतात तसे vasuli करण्याचा, आपल्या मोगलांनी केलेल्या नुकसानीची भरपाई करून घेण्याचा हेतू शिवरायांनी साध्य करून घेतला हे जरी मान्य केले तरी त्यासाठी शिवरायांनी जी कृती केली तिला लूट करणेच म्हणतात. थोडक्यात vasuli म्हणा किंवा भरपाई म्हणा, ती कशी केली तर बळाचा वापर करून लुटूनच केली. थोडक्यात काय तर शिवरायांनी सुरत लुटलीच होती हे समजण्यासाठी ऐतिहासिक पुरावे म्हणजे शिवरायांचे शत्रू काय म्हणतात, शिवरायांचे अधिकारी काय म्हणतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतः शिवराय याबद्दल काय म्हणतात हे आधी माहिती पाहिजे. आणि vasuli, भरपाई, khandani आणि लूट या मराठी भाषेतील शब्दांचे नेमके अर्थ सुद्धा लक्षात घेतले पाहिजेत, तेवढे मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे. आता इतके सांगून सुद्धा लूट या शब्दामुळे पुन्हा शिवराय भक्ताला जर अजून कसे तरीच होत असेल, दुःख वाटत असेल तर त्यांच्यासाठी सांगतो, शिवरायांनी हल्ला केला त्यावेळी सुरत काही तिथल्या स्थानिक गुजरात्यांच्या मालकीची नव्हती, ती त्यावेळी होती शिवरायांचा कट्टर शत्रू औरंगजेबाच्या मालकीची. म्हणजे शिवरायांनी लुटले ते औरंगजेबाचे सुरत शहर लुटले. यामध्ये कोणत्याही शिवराय भक्ताला वाईट वाटण्याचे कारणच काय? शिवरायांनी सुरत कशी लुटली, ती लूट समर्थनीय ठरते का? नेमकी किती लूट शिवरायांना मिळाली? suratloot प्रकरणाचे नेमके मर्म काय आहे? यावर सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनेलवर भविष्यात येईलच. पण आजच्या या भागाचा निष्कर्ष काय, तर शिवरायांचे शत्रू, शिवरायांच्या पदरचे अधिकारी आणि स्वतः शिवरायांची पत्रे सुद्धा आपल्याला हेच सांगतात की शिवरायांनी सुरतेची लूटच केली होती. सोळाशे चौसष्ट साली पहिल्या वेळी सलग अहोरात्र चार दिवस, सोळाशे सत्तर साली दुसऱ्यांदा सलग अहोरात्र तीन दिवस राजरोसपणे अगदी डंके की चोट पर लुटली होती. जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.